हे कशाचं चित्र आहे बाळा? काय दिसतं तुला चित्रात?
भाकरी.
हा, कुठे हे? कशावर श- भाकरी भाजते?
तव्यावर.
तवा. आणि खाली काय आहे?
जाळी.
जाळ लावलाय. हा, मग भाकरी काय करतात? भाजतात ना? हा, तर बघा बरं, हे चित्रात काय दिसतंय तुला? काय दिसतंय? कोण आहे ही? ही कोण आहे?
आजी.
आजी. आजी काय करते?
भाकरी.
हा, हे काय आहे?
तो.
हा, टोपात काय आहे? काय आहे हे टोपात? काय दिसते तुला?
काय?
काय? बर, इथं काय दिसतंय?
भाकरी.
भाकरी आहेत ना? हम्म, खातो का रे तू भाकरी? कशावर खातो? कशावर खातो भाकरी? कशावर खातात? कशावर खातात भाकरी?
कालवण सुकट
हा, सुकट बरोबर पण खातात. अजून बरोबर कशावर खातो भाकरी तू?
अंड्यावर.
अंड्या बरोबर, बरोबर. आता इथे काय दिसतं तुला? काय दिसते?
आजी.
हा, आजी काय करती?
भाकरी.
भाकरी बनवती. या, भाकरी कशी कशाची असते माहिती का तुला भाकरी?
पिठाच्या.
पिठाची. मग ते पीठ कशाचं करतात?
त्यांना पहिले पीठ घेतात, मग पाणी टाकतात, मग ते पीठ मग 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 तव्यावर टाकतात.
हा, वा वा, तू बघितलंस करताना भाकरी? बसतो तू भाकरी करताना बघ, आईच्या शेजारी बसतो. हा, बघायला. आई चुलीवर करते का गॅसवर करते भाकरी?
चुलीवर.
चुलीवर करते ना? हा, आता बघ बरं आजी काय करते इथं? थापते ना भाकरी? काय करते? थापते. मग आवाज होतो का रे भाकरी थापताना? कसा आवाज येतो? कसा आवाज येत असतो? धपक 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 आवाज येतो का? हम्म, आता इथं हे काय आहे? पिठाचं गोळा आहे की नाही? पिठाचा गोळा आहे. हम्म, कसा असतो तो?
गोल.
गोल असतो. आणि बघा आजी काय करते इथं? त्या गोलाला छोटासा गोल गोळा होता की नाही त्याचा? त्याचा काय बनवला आजीनी आता? हाताने भाकरी मोठी करत गेली का नाही त्या गोळ्याची, आहे की नाही? हा, कसा आवाज आला? थपाक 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 धपाक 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 आला की नाही? आता भाकरी केवढी मोठी झाली. थप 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 बडवत आजीने काय केली? भाकरीला मोठी केली. कशी केली? मोठी केली, आहे की नाही? अरे बापरे, केवढी मोठी भाकर, हातात सुद्धा मावना, आहे की नाही? आता ती भाकरीला कुठे टाकला आजीने?
तव्यावर.
तव्यावर. का बरं भाकरी तव्यावरच का टाकतात? कशावर टाकतात तव्यावर? का टाकतात?
तसंच.
असंच टाकतात. बो भाकरी भाजण्यासाठी टाकायची आहे की नाही? मग त्याशिवाय भाजेल कधी? पातेल्यात का नाही टाकत भाकरीला? का टाकत नाही? भाजता येईल का पातेल्यात? नाही ना? आता भाकरी कशी दिसते?
कशी दिसते तुला भाकरी आता? छान दिसते. आणि कशी हे भाजलं गेलंय का सगळं? हं? माझी तर हा थोडं करपून पण गेलं बाबा, काय आहे की नाही?
थोडस करपून गेले.
तर आपल्याला तर भाकर थोडीशी खरपूस भाजतात आहे की नाही? मग भाकरी जेव्हा आजी अशी टाकते तर कसा आवाज येतो?
थप्पा.
थप्पा. आणि मग त्याच्यावर काय लावते आई?
पाणी.
पाणी लावती. मग पाणी लावलं की कसा आवाज येतो?
थप्पा.
चुर्र आवाज येतो की नाही असं चुर्र? हा, मग आईला भाजत असेल का रे भाकरीला असं तव्यावर टाकते तेव्हा भाजत असेल ना तिला? हम्म अजून बघा, एक दोन तीन, भाकरी कशी फुगली टम, आहे की नाही?